अपघाती निधन झालेल्यांच्या वारसास maharashtra ग्रामीण बँक शाखा हाळी यांच्याकडून चार लाखांचा धनादेश वितरित करण्यात आलाय. Latur जिल्ह्यातील उदगीर तालुक्यातील हाळी येथील रहिवासी नरसिंग मसुरे यांनी maharashtra ग्रामीण बँक शाखा हाळी येथे प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना वीस रुपयांचा विमा आणि प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा चारशे छत्तीस रुपयांचा विमा असे दोन विमे घेतले होते. नरसिंग मसुरे यांचा अचानक अपघाती निधन झालं. त्यानंतर काही दिवसांनी वारसदार यशोदा मसुरे यांना चार लाखाचा धनादेश maharashtra ग्रामीण बँक शाखा हाळी यांच्याकडून वितरित करण्यात आला. आरबीआय अंतर्गत मनीवाईज वित्तीय साक्षरता केंद्र देवणी येथील कर्मचारी यांनी या कुटुंबाची भेट घेत त्यांच्या अकाउंट कुठे कुठे आहे याची तपासणी करत maharashtra ग्रामीण बँक शाखा येथील बँकेच्या पासबुकमधून प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना आणि प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा असे दोन विम्याची रक्कम कपात झाली असल्याचं दिसून आलं. नंतर त्यांच्या वारसास घेऊन कागदपत्रांची पूर्तता करून बँकेत दाखल करण्यात आलं. तेव्हा maharashtra ग्रामीण बँकेचे शाखा व्यवस्थापक धीरज जिंदे यांनी तात्काळ दखल घेत संपूर्ण कार्यवाही करत यशोदा मसुरे यांना चार लाखाचा धनादेश देऊन विम्याचा लाभ देण्यात आला आणि त्याच्या कुटुंबाला शासनाकडून विम्याच्या आधारे आर्थिक हातभार लावण्यात आला. तरी सर्व नागरिकांनी प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा चारशे छत्तीस रुपयांचा आणि प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना वीस रुपयांचा विमा घेणं आवश्यक आहे.
माझं नाव आहे धीरज कुमार शंकरराव जिंदे. मी maharashtra ग्रामीण बँक शाखा हळी येथे शाखा व्यवस्थापक म्हणून कार्यरत आहे. या एक वर्षा अगोदर आपल्याकडे आपले खातेदार नरसिंग श्रवण मसुरे यांनी आपल्याकडे प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना तसेच प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना या दोन्ही योजना वित्तीय साक्षरता सेंटर देवणी यांच्या सहकार्याने आपल्या बँकेमध्ये काढलेल्या होत्या. तर एक वर्षा अगोदर त्यांचा अपघाती मृत्यू झाला. त्या कारणाने त्यांचे क्लेम हे आपण प्रोसेस केलेले होते. ठीक आहे. तर त्यांना वित्तीय साक्षरता सेंटर देवणी यांनी त्यांच्याकरता सगळे डॉक्युमेंटची पूर्तता करून आपल्या बँकेमध्ये सगळे डॉक्युमेंट आणून दिलेत. त्यानंतर आपण ती प्रोसिजर केली होती आणि त्यामध्ये त्यांना आता चार लाखाचा लाभ मिळालेला आहे. तर तो चार लाखाचा लाभ त्यांच्या आई यशोदा श्रवण मसुरे यांना देण्यात आलेला आहे. तरी कोणी ग्राहक ज्यांनी ही योजना काढलेली नसेल तर त्यांनी आपल्या शाखेत भेट देऊन, जवळच्या शाखेत भेट देऊन लवकरात लवकर ही योजना काढण्यात यावी अशी विनंती.
प्रतिनिधी Pintu Kalwane, news today twenty four, Udgir, Latur.